नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन या पुस्तकातील बालभारती मराठी या विषयातील सुगी या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे एकोणीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू स्वाध्याय. सुगी या कवितेचा स्वाध्याय. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. गाणे कोण गाऊ लागले? कोण गाऊ लागले गाणे? कवितेतील मुले गाणे गाऊ लागली. आ. चिंचेचे हातपाय कसे झाले आहेत? चिंचेचे हातपाय इथे काकडून झाले वाकडे, म्हणजे चिंचेचे हातपाय वाकडे झालेले आहेत. आगटी कधी पेटवतात? थंडी आली की आगटी पेटवतात, म्हणजे शेकोटी पेटवतात. ई. गार हात शेकता शेकता काय करायला सांगितले आहे? गार हात शेकता शेकता तोंडात शेंगा टाकायला सांगितलेले आहेत. प्रश्न दोन, थंडीमुळे कोणाला काय झाले ते लिहा. अ. वळणावरचे झाड थरकापू लागले. आ. हरभऱ्याची राने ओलीचिंब झाली, लोकांचे हात गार झाले. तीन. प्रश्न तीन, जोड्या जुळवा. अ गट ब गट यामध्ये आपण जोड्या लावूया. खट्टे मिठे काय असतात? पेरू. दोन. काट्यातून लगडलेली बोरे. शेकोटीभोवती खाल्ल्या जाणाऱ्या शेंगा. अशा जोड्या लावायच्या आहेत. प्रश्न चार, काटेरी झाडांची नावे लिहा. कॅक्टस, बोर, बाबूळ. प्रश्न चार, काटेरी झाडांची नावे लिहा. कॅक्टस, बोर, बाबूल, बेल, निवडुंग, साबरबोंड इत्यादी. प्रश्न पाच, आंबा, बोर, पेरू, चिंच यापैकी प्रत्येक फळापासून तुमच्या घरी काय काय बनवतात? तर आंब्यापासून आमरस बनवला जातो किंवा लोणचे बनवले जाते. बोरपासून सुद्धा लोणचे बनवले जाते. पेरूपासून देखील लोणचे बनवले जाते. चिंचेपासून चिंचगोळा, चिंचेची चटणी बनवली जाते. प्रश्न सहा, तुमच्याशी चिंचेचे झाड बोलू लागले तर कल्पना करून लिहा. तर तुमच्याशी चिंचेचे झाड बोलू लागले तर काय म्हणेल याची कल्पना तुम्ही करू शकता. म्हणजे चिंचेचे झाड म्हणेल, या माझ्या झाडाखाली या, मला तोडा, माझे चिंचेचे गोळे तयार करा, मी खूप छान गोड पण असते, आंबट पण असते, तोंडाला पाणी सोडणारी माझी चव असते, तुम्ही मला खाऊन तर पहा. लहान मुलांना मी खूप जास्त आवडते आणि स्त्रियांना देखील मी आवडते.
असे ती चिंचेचे झाड म्हणू शकते. प्रश्न सात. खालील फळातील बियांना तुम्ही काय म्हणता ते लिहा. चिंचेच्या बियांना आपण चि चिंचुका असं म्हणतो. आंब्याच्या बियाला कोय असे म्हणतो. डाळिंबाच्या बियाला एरील असे म्हणतात. कलिंगडच्या बियाला बिष्ट असे म्हणतात आणि बोरांच्या बियांना आटोळी असे म्हणतात. समजलं बालमित्रांनो? आता आपण प्रश्न आठ पाहू. प्रत्येकी दोन फळांची नावे लिहा. अ. एक बी असलेली फळे. एक बी असलेले आंबा, बोर, चिंच, बोर, आंबा, खजूर ही एक बी असलेली फळे आहेत. त्याचबरोबर अनेक बिया असलेली फळे कोणती? तर आपण पाहू शकतो डाळिंब, फणस, पपई, कलिंगड, मोसंबी, सफरचंद इत्यादी. समजलं बालमित्रांनो? प्रश्न नऊ. कवितेला सुगी शीर्षक का दिले असावे असे तुम्हाला वाटते? तर कवितेमध्ये थंडीचे दिवस चालू आहेत किंवा हिवाळा चालू आहे. हिवाळ्यात रब्बी पिके घेतली जातात. रब्बी हंगामातील पिके या दिवसामध्ये बहरलेली आहेत, म्हणजे या पिकांची सुगी आलेली आहे. यावरून ती सुगी कवितेला नाव दिलेलं आहे. समजलं बालमित्रांनो? आता आपण पाहू. वाचा. वृक्ष आपले मित्र आहेत. ते आपल्यासाठी फळे, फुले, सावली देतात. त्यांची काळजी घेणे व रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. उपक्रम. झाडे लावा झाडे जगवा यासारखी घोषवाक्य मिळवा व संग्रह करा. झाडे लावा दारोदारी, समृद्धी येईल घरोघरी. झाड वाचवा प्रदूषण मुक्त व्हा. झाड जगवा जग वाचवा. अशा पद्धतीचे घोषवाक्य तुम्ही आणखीन शोधू शकताय. समजलं बालमित्रांनो? आज आपण स्वाध्याय अभ्यासला.